हिंगोली नगर परिषदेत अटीतटीची लढत असून मतदारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने मतदारांना निर्भयतेने मतदान करण्याचे आवाहन विनायक भिसे पाटील यांनी केले.
जय महाराष्ट्र सर्वांना. दोन दोन तारखेला सकाळी साडेसात ते रात्री सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तर मी आपल्या हिंगोलीकरांच्या जनतेला आवाहन करतो की माझी भ-, छोटी भगिनी अर्चना भिसे मशाल या निशाणीवर उभी आहे आणि यांना आपण भरघोस मतं देऊन विजयी करावं. कारण हिंगोली शहरामध्ये अ, अवैध धंद्याच्या माध्यमातून कमाई केलेल्या पैशाचा महापूर येत आहे आणि हे लोक माता भगिनींना हजार हजार रुपये वाटत आहेत. तर पैसे घ्या खुशाल सगळ्याचे, परंतु आपला हक्काचा आपला गरीब भाऊ म्हणून मला सर्वांनी मतदान करावं. पैसे सगळ्याचे घ्या, मटण सगळ्याचे खा, पण बटन मशालीचे दाबा आणि सर्वांना आपण मला जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि हिंगोली शहराचा मी विकास चेहरा मोहरा शंभर टक्के बदलणार आणि बारामतीच्या धर्तीवर आपण हिंगोली शहराचा विकास करू. जनतेने जर आम्हाला संधी दिली तर नगर अध्यक्ष आपल्या दारी या भूमिकेतून आम्ही प्रत्येक जनतेचा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचून त्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि हिंगोली शहर क्लीन आणि ग्रीन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर हिंगोली शहरामध्ये शौचालय असतील, अशा अनेक विकासाचे प्रश्न आहेत ते मार्गी लावू. आणि हिंगोलीचा जर आपल्याला बीड होऊ द्यायचा नसेल तर आम्हाला पूर्ण महाविकास आघाडीला, माझ्यासोबत असणारी महाविकास आघाडी मशाल, पंजा आणि तुतारी, म्हणजे राष्ट्रवादीची तुतारी शरद पवार आणि काँग्रेसचा पंजा आणि आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची मशाल, ही मशाल पेटवून, नगराध्यक्षाची मशाल पेटवून माझ्यासह संपूर्ण नगरसेवकाला आपण निवडून द्यावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. पैसे कोणाचेही घ्या पण मतदान मशालीलाच करा आणि महाविकास आघाडीलाच करा. पैसे घेतल्याच्या नंतर जर कोणी तुम्हाला विचारलं की आम्हाला मतदान का केलं नाही, जर कोणी धमकवलं तर तुमच्या केसाला जरी धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का लागेल आणि तुमच्या पाठीशी आमची पूर्ण महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खा-, ठामपणे खंबीरपणे उभं राहील.